नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत कुरकुरीत कांदा भजी. थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होईल, मग अशा वेळी आपली पहिली आवड म्हणजे kanda bhaji बनवणं असतं. खूप कमी साहित्यात kanda bhaji बनवणार आहोत, कसलंही तांदळाचं पीठ वापरणार नाही आहोत. त्यासोबतच पुण्यामध्ये सिंहगडावर कांदा भजी सोबत मिळणारी चटणी सुद्धा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर kanda bhaji बनवण्यासाठी तीन ते चार कांदे उभे चिरून घेतले आहेत. त्यानंतर कांदा जो आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा मीठ घालू शकता. त्यासोबतच एक चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे. मीठ आणि तिखट कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि मग एक्स्ट्रा पाणी घालावं नाही लागत. मिक्स करून झालं की मी इथे एक कप बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठ जे आहे ते चाळून मगच घ्यायचे. तर आता थोडं थोडं करून यामध्ये बेसन पीठ घालूयात. कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी यामध्ये आपण पाणी नाही घालणार आहोत. पाणी घातलं तर पीठ जे आहे ते पातळ होतं आणि कांदा भजीला पाहिजे तसा कुरकुरीतपणा येत नाही. तर आता काय करणार आहोत, फक्त एक तीन चार मिनिटं हे असंच ठेवून देऊयात. तोपर्यंत एकीकडे तेल तापत ठेवूयात. तर तेल इथे मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एक कप बेसन पीठ मी घेतलं होतं, त्यापैकी अर्धा कपच बेसन पीठ मला इथे लागलेलं आहे. जेवढं कांद्यामध्ये बेसन पीठ बसेल तेवढंच घातलेलं आहे. तर हाय फ्लेमवर तेल जे आहे ते छान तापलेलं आहे. तर एक एक भजी यामध्ये सोडून देऊयात. तर इथे एक टीप लक्षात असू द्या, भजी तेलामध्ये सोडताना शेप न देताच सोडायची आहेत, ज्यामुळे काय होतं, भजी जी आहेत ती आणखीनच कुरकुरीत होण्यास मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी शेप न देताच तेलामध्ये भजी सोडलेली आहेत. तर आता मीडियम हीटवर भजी लालसर रंगावर छान अशी तळून घ्यायची आहेत. भजीसाठी पीठ भिजवताना आपण दुसरी कोणतीही पीठं वापरलेली नाहीयेत, तरी सुद्धा तुम्ही इथे बघू शकता भजी जी आहेत ती एकदम कुरकुरीत झालेली आहेत. तर तयार झालेली भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच पद्धतीने मी उरलेली भजी सुद्धा तळून घेतलेली आहेत. तर आता याची चटणी बनवून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालूयात. त्यासोबतच एक चमचाभर लाल तिखट घालायचे.
त्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता भजीसाठीचं जे तेल आहे ना ते यामध्ये गरमच घालायचे. तर साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून इथे मी तेल घातलेलं आहे. मिक्स केलं की चटणी जी आहे ती तयार आहे. तर kanda bhaji आणि चटणी तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून पहा. दोन्हींचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि